आमचा आदेश का काढत नाही? जर नाही काढला तर याच्या पुढं असे उग्र स्वरूपाचे आम्ही आंदोलन करू आणि मुंबईला येऊन आम्ही ठाण मांडून बसू आणि आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही. महान्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला सरकारला एक इशारा म्हणा अगर काय समजा त्याचे समजा की महाराष्ट्रामध्ये शहरामध्ये, तालुक्यामध्ये, तांड्या वस्त्यावर आपापल्या परीनं चौका चौकामध्ये रस्ता रोको झालेला आहे. आपण गेल्या वर्षी पण आम्ही पंढरपूरमध्ये 15-16 दिवस उपोषण केलं. त्या उपोषण करता मी एक उपोषणकर्ता म्हणून मी सहभागी कार्यकर्ता म्हणून आहे. आज आमचा सहकारी आज 15 दिवसापासून आज उपोषण जालन्यामध्ये करतोय. आमची काही एकच मागणी हो, फक्त धनगर समाजातील ST आरक्षणामध्ये अंमलबजावणी करा. द्या, नवीन काहीच नाही, आमचं जुनंच आहे 75 वर्षापूर्वी, तरी पण शासन देत नाही. का देत नाही, कशामुळे देत नाही, हे आम्हाला काही समजायला मार्ग नाही. आणि धनगर समाजाची ही अवहेलना होती. आणि खरं सांगायचं म्हणजे आम्हाला कोणाचा विरोध नाही, कुणी आम्हाला देऊ नका म्हणत नाही. सगळ्या मराठा समाजाचा, इतर जातींचा, सर्व समाजांचा आम्हाला पाठिंबा आहे. मग पाठिंबा असताना हे आम्हाला आरक्षण आमच्या पदरात आम्हाला GR आमच्या आरक्षणाचा ST आरक्षणाचा अंमलबजावणी का काढत नाहीत, ही माझी शासनाला एक अशी म्हणजे धनगर समाजाचा कार्यकर्ता कळकळीची तुम्हाला अशी विनंती, तुम्ही आमचा आदेश का काढत नाही? जर नाही काढला तर याच्या पुढं असे उग्र स्वरूपाचे आम्ही आंदोलन करू आणि मुंबईला येऊन आम्ही ठाण मांडून बसू आणि आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही. महान्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला सरकारला एक इशारा म्हणा अगर काय समजा त्याचे समजा की महाराष्ट्रामध्ये शहरामध्ये, तालुक्यामध्ये, तांड्या वस्त्यावर आपापल्या परीनं चौका चौकामध्ये रस्ता रोको झालेला आहे. आपण गेल्या वर्षी पण आम्ही पंढरपूरमध्ये 15-16 दिवस उपोषण केलं. त्या उपोषण करता मी एक उपोषणकर्ता म्हणून मी सहभागी कार्यकर्ता म्हणून आहे. आज आमचा सहकारी आज 15 दिवसापासून आज उपोषण जालन्यामध्ये करतोय. आमची काही एकच मागणी हो, फक्त धनगर समाजातील ST आरक्षणामध्ये अंमलबजावणी करा. द्या, नवीन काहीच नाही, आमचं जुनंच आहे 75 वर्षापूर्वी, तरी पण शासन देत नाही. का देत नाही, कशामुळे देत नाही, हे आम्हाला काही समजायला मार्ग नाही. आणि धनगर समाजाची ही अवहेलना होती. आणि खरं सांगायचं म्हणजे आम्हाला कोणाचा विरोध नाही, कुणी आम्हाला देऊ नका म्हणत नाही. सगळ्या मराठा समाजाचा, इतर जातींचा, सर्व समाजांचा आम्हाला पाठिंबा आहे. मग पाठिंबा असताना हे आम्हाला आरक्षण आमच्या पदरात आम्हाला GR आमच्या आरक्षणाचा ST आरक्षणाचा अंमलबजावणी का काढत नाहीत, ही माझी शासनाला एक अशी म्हणजे धनगर समाजाचा कार्यकर्ता कळकळीची तुम्हाला अशी विनंती, तुम्ही.